सिन्नर पंचायत समिती सभापतीपद हे महिला राखीव आहे. सभापती शोभा बर्के यांनी रोटेशन पद्धतीने आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदासाठी शुक्रवार दिनांक 16 जुलै रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा बोलवण्यात आली होती. त्यात गुळवंच गणाच्या शिवसेना सदस्या रोहिणी कांगणे यांची सभापतीपदी बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. सिन्नर पंचायत समितीवर माजी आमदार राजाभाऊ वाजे यांची एक हाती सत्ता आहे. शिवसेना पक्षाचे 8 तर भाजपाचे 4 सदस्य आहेत. त्यामुळे सभापतीपदी शिवसेनेच्या सदस्यांची बिनविरोध निवड होईल हे निश्चित होते. त्यामुळे केवळ औपचारिक म्हणून नियमानुसार निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. शोभा बर्के यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रोटेशन पद्धतीने रिक्त जागेसाठी मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात गुळवंचगणच्या रोहिणी कांगणे यांचे 2 अर्ज दाखल झाले. त्यात दोन्ही अर्ज वैध ठरल्याने व त्यांनीच अर्ज दाखल केल्याने निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार राहुल कोताडे यांनी कांगणे यांची सभापतीपदी बिनविरोध निवड जाहीर केली. त्यामुळे शिवसेना गटात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण पसरले. सर्वांनी नवनिर्वाचित सभापती रोहिणी कांगणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या प्रसंगी पंचायत समिती शिवसेना सदस्य उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
सभापती पदाची आज निवड झाली आणि त्या निवडीस मला पात्र ठरवले. सर्व सदस्यांचे मी आभार मानते. आदरणीय भाऊ यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचं मी सोनं करून दाखवेल अशी मी सभागृहाच्या वतीने ग्वाही देते आणि सर्वांचे आभार मानते.